Audio Jungle.
मी राजू मुरलीधर काळुंके. मला काही क्लिप व्हायरल झाल्या. माननीय संग्राम भाऊ संग्राम भाऊ जगताप यांच्या व्हायरल क्लिप आणि त्या व्हायरल झाल्याबद्दल मला दिलगिरी आहे. आणि तो आपल्या अहिल्यानगरमध्ये चांगला माणूस भेटला आहे आणि सगळे जे नालायक लोक आहेत, एक चांगल्या माणसाला हटवासाठी काही बोलायला लागलेत, काही करायला लागलेत. जसा देशाला मोदी साहेब भेटले तसे नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये संग्राम भैया जगताप भेटलेले आहेत. तर माझं हेच म्हणणं आहे, तुम्ही राजस्थानला बघितलं का, जिथे यांची मॅच्युरिटी जास्त असली तिथे लगेच माणसाला मारून टाकतं. एक ना शिंपी होता, शिंपीच्या घरामध्ये गेले, शिंपीच्या दुकानामध्ये गेले लोक आणि तो कधी ते काही बोलला असेल जसं मी बोलतो आहे, तर तिथे गेले कपडे शिवायचेत म्हणून त्याचं मुंडकं कापलं. काय जिथं तुमची मॅच्युरिटी जास्त आहे तर त्याच्यामुळे तुम्ही अत्याचार करतात, बरोबर? तुम्ही कुठल्या आमच्या हिंदू माणसं, आम आम्ही आमचे हिंदू लोक आहेत आमचे, त्यांना बघितलं कधी पण बघा दर्ग्यावरती सगळे जास्त हिंदू दिसतात तुम्हाला, बरोबर? तुमचा मुस्लिम माणूस कधी दिसला का याच्या म्हणजे कुठल्या मंदिरामध्ये कधी दिसत नाही. पण हे आमचं एक चांगलं पण आहे का आम्ही सगळ्याला धरून चालतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही संग्राम भैया जगताप असे केलं तसं केलं, त्यांनी काही चुकीचं काही केलं नाही आणि ते काही वाईट बोलले नाही. त्यांनी त्यांनी म्हणले लांडगे तर तुम्ही लांडे म्हणतात. काय हे सगळं चुकीचं आहे. याच्यावरती आम्ही निषेध, मी निषेध स्वतःहून करतो. राजू मुरलीधर काळुंके माझं नाव आहे आणि त्याच्याबद्दल मला संग्राम भैयाचा खूप आदर आहे आणि त्याच्या मी खूप संग्राम भैयाचा मान आणि सन्मान ठेवतो मी मनामध्ये. आणि एक हिंदू म्हणून मी त्याच्यामुळं मला हे वाईट वाटलं. तुम्ही पन्नास लोक मुस्लिम लोक कुठून परळीमधून कंप्लेंट गुन्हा दाखल करतात, नगरमध्ये येऊन याच्यावरून त्याच्यावरून गुन्हा दाखल करतात, ते मला योग्य वाटत नाही. संग्राम भैया जे करतात ते स्वतःहून चांगलं आहे. आमची अख्खी नगरची जनता त्यांच्या मागे आहे. संग्राम भैया असल्यामुळे नगरमधले रस्ते कामं सगळे व्हायला लागलेत आणि प्रशासनावरती पण दबदबा आहे का बस प्रशासन भैयांचं ऐकून कामं धंदे व्यवस्थित करतात. तर याच्यावरती आम्हाला प्रशासन, संग्राम भैया आणि आमची जनता, आमचे लोक, आमचे समाज, आमचे हिंदू बांधव त्यांच्यावरती आम्हाला गर्व आहे. आणि आमचा तुमचा लांब लांबपर्यंत काही संबंध नाही आहे, पण तुम्ही तकलीफ दिली आम्हाला तर तुम्ही म्हणतात हम ये करेंगे वो करेंगे, हम डरते नाही. तर आम्ही काय बांगड्या भरलेल्या नाहीत. तुम मैदान में आओ, हम भी मैदान में आएंगे, जिस दिन जो करना है वो देखेंगे. बस ये मत करो कि किसको तुम बलजबरी संग्राम भैया ऐसा बोला, संग्राम वैसा, संग्राम भैया वैसा बोला, कुछ मत बोलो, कुछ मत करो. उनके हिसाब से वो इतने लोगों ने उनको चुन के दिया है.
इतने लोगों ने उनको चुन के दिया, वो सीधा काम करे, उनको मालूम है क्या करना है। बस उनको अहिल्यानगर चलाना है तो क्या करना है क्या है, अपने हिसाब से वो बराबर करे। पर तुम तुम जिन जितने लोग मुस्लिम लोग हैं सबको तकलीफ नहीं, जो दो चार लोग हैं उनको ही तकलीफ हो रहा है, वही तुम रिपीट करे या ऐसा कर रहा है वैसा कर रहा है। तुम आज अजीत दादा को बोले, ये बोले, वो बोले, अजीत दादा भी बोलेंगे कि भाई देखो जो आदमी है सच्चा है वो सच्चा ही काम करेगा। मैं इसके आगे कुछ नहीं बोलता. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.